येळकोट येळकोट जय मल्हार. तर मित्रांनो, दक्षिण भारतातील सर्वाधिक मोठी जत्रा माळेगावची जत्रा तर सुरू झालेली आहे. जर तुम्ही आतापर्यंत कधी माळेगाव जत्रा आला नसाल तर तुम्ही पाहू शकता किती सारी गर्दी या जत्रेमध्ये झालेली आहे. आणि आता पालखी निघालेली असल्यामुळे पालखीमधील शूटिंग मी घेतलेली आहे तुमच्याकरता. आणि पूर्ण माळेगावची जत्रा तुम्हाला मी हिंडू दाखवणार आहे. एका पालखीवरही ना भंडारा उधळत आहेत आणि तुम्ही किती भारी पालखी मिरवणूक आहे तुम्ही पाहू शकता. जर मित्रांनो तुम्ही आतापर्यंत कधी माळेगावला आला नसाल तर लवकरात लवकर येऊन जा, कारण की इथे मोठमोठाले आगाशी पाळणे, जत्रा, तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर खूपच स्वस्तामध्ये सामान इथं सर्व काही मिळतं. मी तुम्हाला सविस्तर सगळं काही हिंडून फिरून दाखवणार आहे माळेगाव यात्रा. तर त्यासाठी आमच्या व्हिडिओवरती जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून नक्की बघा. आणि जर आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण सबस्क्राईब करून घ्या, ताकी तुम्हाला असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ तुमच्यासाठी मी रोजच्या रोज घेऊन येईल आणि प्रत्येक दिवसाची माळेगावची शूटिंग करून तुम्हाला मी टाकत जाईल. तर इथे गगनचुंबी आकाशी पाळणे वगैरे इथे उपलब्ध आहे, तुम्ही पाहू शकता. याच्यात बसलं ना तर खूपच भीती वाटते आणि मी तुम्हाला सर्व काही डे आणि नाईट दोन्हीच्या शूटिंग करून दाखवणार आहे. त्यासाठी आमच्या व्हिडिओवरती सतत तुम्ही टिकून राहा. तुम्हाला लहान लेकरासाठी खेळणी घ्यायची असतील किंवा तुम्हाला पांघरण्यासाठी आतरण पांघर, तुम्हाला घोडे पाहायला मिळतील. एक कोटी दोन कोटी रुपयाचे सुद्धा घोडे या बाजारामध्ये आलेले आहेत. दक्षिण भारतातील सर्वाधिक मोठी जत्रा ही माळेगाव येथे भरत असते दरवर्षी. तर यावर्षी तुम्हाला माळेगावच्या जत्रेचा पूर्णतः ब्लॉग व्हिडिओ मी शूट करून दाखवत आहे. त्यासाठी आमच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम द्या, ताकी मी तुम्हाला त्यासाठी असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ रोजच्या रोज टाकत जाईल. तर मित्रांनो, तुम्ही माळेगावच्या यात्रेला गेल्या वर्षी आलतात का नाही मला हे कमेंट करून सांगा आणि यावर्षी पण तुमचा यायचा प्लॅन आहे की नाही सांगा. खूपच मजा येणार आहे. इथे लावणी महोत्सव तुम्हाला पाहायला मिळतील. कृषी प्रदर्शनसुद्धा भरलेलं आहे. घोडे, बैल, हत्ती, उंट, गाढवं सर्व काही तुम्हाला आज या माळेगावच्या जत्रेमध्ये पाहायला मिळेल. त्यासाठी जर तुम्ही आला नसाल तर यावर्षी येऊन जा आणि तुम्ही गर्दी पाहू शकता. माळेगाव जत्रेमध्ये किती सारी गर्दी वाढली गेलेली आहे. तर आजचा पहिला दिवस होता, तर पहिल्या दिवसाच्या दिवशी मी आलेलो आहे शूटिंग करण्याकरिता खास तुमच्यासाठी, कारण तुमचं प्रेम आणि सपोर्ट आमच्या व्हिडिओवरती बस बनवून राहू देत जा म्हणून रोजच्या रोज मी तुमच्यासाठी शूट करून टाकत जातो. कुठे ना कुठे जत्रा असली तर फिरत असतो आणि व्हिडिओ शूट करत असतो. तर आशा करतो तुम्हाला मित्रांनो माझे ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडतील. तर पूर्ण माळेगावची जत्रा मी तुम्हाला कव्हर करून दाखवत आहे. किती सारी गर्दी वाढल्या गेलेली आहे, किती दुकानं आलेली आहेत तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. आणि हे गगनचुंबी आगाशी पाळणे देखील आहे. तिथे खूपच गर्दी होत असते माळेगाव यात्रेमध्ये. खूप दुकानं वगैरे आले आहेत. तर तुम्हाला इथं स्वस्तातल्या स्वस्तमध्ये तुम्हाला सर्व काही आयटम भेटतील. जर तुम्हाला काही परचेस करायचं असेल ना घरासाठी तर माळेगावच्या यात्रेमध्ये येऊन तुम्ही घराच्या सर्व सामान परचेस करू शकता. अगदी होलसेल भावामध्ये, होलसेलच्याही मध्येच भेटते मित्रांनो, कारण इतकं स्वस्तली सामान कुठंही मिळत नाही तुम्हाला जितकं माळेगावमध्ये मिळतं. तर इथे माळेगावमध्ये खंडोबारायाचं दर्शन झाल्यानंतर आपण पूर्णतः तुम्हाला मी बाजारपेठ हिंडून फिरून दाखवत आहे.
तर इथलं बाजारपेठ तुम्ही कधी पाहिला की नाही हे पण मला नक्की सांगा. आणि तुम्ही इथून कोणकोणत्या वस्तू घेऊन गेलात आणि तुम्हाला इथल्या वस्तू आवडल्या आहेत की नाहीत हे पूर्णतः कव्हर करून दाखवत आहे तुम्हाला मी. किती सारे टेडी बेअर इथे अडकून ठेवले गेले आहेत आणि हे आकाश गगनचुंबी आकाशी पाळणे खूप सारे आलेले आहेत मित्रांनो. तर इथं बसण्यासाठी भाविकांची खूप गर्दी होत असते. जत्रेमध्ये आलेले सर्व मुलं मुली जे आहे आकाशी पाळण्यामध्ये बसून एन्जॉय करत आहेत. लहान लेकरासाठी टेडी वगैरे घेण्याकरिता किती सारे टेडी इथे लावले गेले आहेत आणि पंधरा ते वीस प्रकारचे आकाशी पाळणे इथे उपलब्ध आहेत. मोत का कुआं सर्व काही तुम्हाला इथेच पाहायला मिळेल. तर वाट कशाची बघताय, लवकरात लवकर माळेगाव यात्रेला या आणि या वर्षीचा आनंद घ्या, कारण एवढी मोठी जत्रा दक्षिण भारतातली सर्वाधिक मोठी जत्रा मराठवाड्यातील ही माळेगावची यात्रा म्हणून ओळखली जाते. पूर्ण महाराष्ट्रभरामधून इथे घोडे वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला एक दोन लाखापासून जे एक दोन कोटी रुपयापर्यंत घोडे देखील पाहायला मिळतील आणि ती तुम्हाला मोबाईलचे कवर पन्नास रुपयापासून मिळतील, घड्या वगैरे शंभर रुपयापासून. खूप स्वस्तातलं स्वस्त मार्केट आहे माळेगाव यात्रेमध्ये. तर लवकरात लवकर येऊन तुम्ही परचेस करून घेऊन जा. तुम्हाला अंथरूण पांघरण पाहिजे असेल ते पण तुम्हाला स्वस्तमध्ये मिळून जातील माळेगाव यात्रेमध्ये. तर माळेगाव यात्रेमधल्या सर्व काही तुम्हाला मी कवर करून दाखवत आहे आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर चालत चालत मी पूर्णतः तुमच्यासाठी शूटिंग घेत आहे मित्रांनो. आशा करतो तुम्हाला माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडत असेल. जर मित्रांनो आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरात लवकर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ताकी असेच नवनवीन तुमच्यापर्यंत ब्लॉग व्हिडिओ माझे पोहोचत जातील. तर किती मस्त ही जत्रा तुम्हाला कवर करून दाखवत आहे, झूम करून दाखवत आहे मी. खूपच गर्दी झालेली आहे माळेगावच्या जत्रेमध्ये. आणि इथे बघा मुलं वगैरे मस्त पारंपरिक खेळ चालू आहे. खूपच मस्त मजा येत आहे मित्रांनो. तर आशा करतो तुम्ही जसं सपोर्ट अदर यूट्यूबरला करता तसं मला पण करसाल. आणि खंडोबारायाच्या नावानं तुम्ही पाहू शकता खूपच मस्तपैकी मधुर यांची म्युझिक वगैरे वाजत आहे. तुम्हाला सर्व काही शूटिंग करून मी दाखवित आहे. तर मग मित्रांनो वाट बघू नका, लवकरात लवकर येऊन माळेगावला व्हिजिट करा तुम्ही. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यामधून माझा ब्लॉग व्हिडिओ पाह पाहत असाल तर तुम्ही माळेगावला यायचं असेल तर तुम्हाला लोहा तालुक्यामधील हे गाव माळेगाव गाव आहे. नांदेडपासून अगदी पन्नास ते पंचावन्न किलोमीटर अंतरावरतीच आहे माळेगाव यात्रा. तर गगनचुंबी तुम्ही पाहू शकता किती मस्त प्रकारे आकाशी पाळणे वगैरे आहेत. आणि ते लेडीजचं सामान घेण्याकरिता तुम्हाला मी त्या पण मार्केटमध्ये घेऊन जाणार आहे, कारण की होलसेलमध्ये सर्व सामान मिळत आहे. पन्नास शंभर रुपयाच्या वस्तू तुम्हाला प्रत्येकली घेण्याकरिता मिळतात.
तर चला लेडीजच्या पर्स वगैरे आणि सर्व सामान लेडीजचं पाहता. तर या मार्केटमध्ये आपण आलेलो आहोत लेडीज मार्केटमध्ये. तर लेडीज मार्केटली पण शूटिंग तुम्हाला मी करून दाखवत आहे. जर तुम्हाला एवढ्या भारी भारी पर्स पाहायला बाहेर चार पाचशे रुपये हजार रुपयाला जी पर्स आहे तिथे इथे शंभर ते दीडशे रुपयामध्ये तुम्हाला खरेदी करून मिळेल मित्रांनो. तर लवकरात लवकर माळेगावला येऊन तुम्ही सर्व काही सामान घेऊ शकता. तर आशा करतो तुम्ही लवकरात लवकर येऊन माळेगावमधून खूप काही परचेस करसाल, कारण की खूपच स्वस्तामध्ये इथे तुम्हाला सर्व वस्तू वगैरे मिळत असतात. इथे तुम्ही बसला आहात का तुम्हाला कमेंट करून मला सांगा. हे खूपच भारी आहे बसण्याकरिता, तुम्हाला किती मस्त मजा येत असेल बरं. इथे बसल्यानंतर खूपच भेव वाटते, त्याकरिता मी बसलो नाही आकाशी पाळण्यामध्ये वगैरे. तर पाहूनच तुम्ही बघू शकता किती सारे लोक एन्जॉय करत आहेत. तर दरवर्षी एन्जॉय करण्याकरिता इथे खूपच गर्दी होत असते. वाव यार, किती भारी भारी सिस्टम आहेत मित्रांनो. तर आशा करतो तुम्हाला माझे ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडत असतील. जर मित्रांनो अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा बरं, कारण की माळेगावची आता तर सुरुवात झाली आहे. तुम्हाला असे लेटेस्ट व्हिडिओ पाहायला फक्त आणि फक्त आमच्या चॅनलवरतीच मिळतील, कारण की मी रोजच्या रोज जाऊन तुमच्यासाठी ब्लॉग व्हिडिओ शूट करून टाकणार आहे. तर भेटूया मग मित्रांनो, तुम्ही अशीच तुमचा प्रेम आणि सपोर्ट आमच्या व्हिडिओवर द्या. नाईटला आता आपण मी शूट करत आहे बघा, दिवसाच्या पूर्ण शूट झाल्यानंतर मी नाईटमध्ये शूट करण्याकरिता थांबलो गेलो. तर किती भारी लाईटिंग वगैरे या आगाशी पाळण्याला लावलेली आहे मित्रांनो. तर खूपच अप्रतिम प्रकारे असं दृश्य दिसत आहे इथे. त्यासाठी मी तुमच्यासाठी शूटिंग करण्याकरता नाईटला देखील थांबलो. खूपच कडाक्याची थंडी पडली होती, तरीही पण शूट करून मी तुमच्यासाठी व्लॉग व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर नाईटचा एक स्पेशल व्लॉग व्हिडिओ टाकणार आहे, कारण मी शूट करून घेतलेला आहे. तर आशा करतो तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, दक्षिण भारतातील सर्वाधिक मोठी मानली जाणारी माळेगावची जत्रा ही अठरा तारखेपासून सुरू झाली आहे. तर लवकरात लवकर तुम्ही या जत्रेला येऊन पाहू शकता. किती सारी जत्रा जबरदस्त प्रकारे प्रतिसाद पब्लिकचा मिळत आहे. तर मोठमोठाले आगाशी पाळणे देखील इथे येऊन लागले आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला नाईटची शूटिंग ही करून दाखवत आहे. दिवसाची शूटिंग खूप सारी केलेली आहे आणि नाईटला पण मी शूटिंग केलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. जर मित्रांनो तुम्हाला या जत्रेला यायचं असेल तर डे आणि नाईट हे दोन्हीचा एक शेड्यूल काढून तुम्ही जत्रा पाहायला येऊ शकता. तर नाईटची शूटिंग पाहू शकता तुम्ही. मोठमोठाले आगाशी पाळण्याला लाईटिंग वगैरे कशी भारी प्रकारे लावली आहे आणि किती भारी व्ह्यू आहे जे दिसत आहे ते. खूपच जास्त इथं पब्लिक येत असते दरवर्षी जत्रा पाहण्याकरिता. तर मित्रांनो, ही जत्रा एक महिना चालत असते, त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर येऊन या जत्रेचा आनंद घ्या, कारण की पूर्ण महाराष्ट्रभरामधून याच्या म्हणजे जत्रा एवढी मोठी जत्रा कुठेही भरत नाही, कारण की दक्षिण भारतातली सर्वाधिक मोठी जत्रा मानली जाणारी माळेगाव जत्रा ही अठरा डिसेंबरपासून चालू झालेली आहे. तर एक महिना तुम्हाला चान्स आहे, तुम्ही लवकरात लवकर येऊन ही जत्रेचा आनंद घेऊ शकता. जर तुम्ही आतापर्यंत कधी आला नसाल तर फर्स्ट टाईम जर माळेगाव यात्रेला येत असाल तर तुमच्यासाठी अ अविश्वसनीय ही संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला डोळ्याचं पारणं फेडेल असे जत्रा आहे. तर नाईटची शूटिंग तुम्हाला कशी वाटत आहे माझी कमेंट करून मला नक्की सांगा. आणि या तुम्ही मोठमोठ्या आगाशी पाळण्यात आतापर्यंत कधी बसलात की नाही, तुमचा अनुभव कसा होता काय नाही याच्याबद्दल देखील मला कमेंट करा, ताकी मी तुमच्यासाठी रोज अशा असे नवीन नवीन असे ब्लॉग व्हिडिओ टाकत जाईल या जत्रेचे. तर मित्रांनो, या जत्रेमध्ये खूपच काही तुम्हाला पाहायला वगैरे मिळेल. तुम्हाला एका लाखापासून जे अकरा करोड रुपयापासूनचे घोडे देखील पाहायला मिळतील. पशु प्रदर्शन जे आहे एकोणीस तारखेला आहे. जर तुम्हाला पशु आवडत असतील तर तुम्ही अकरा ता एकोणीस तारखेला येऊन पशु प्रदर्शन पाहू शकता मित्रांनो. तर वाट कशाची बघताय, लवकरात लवकर आपल्या मित्रांना काढावं, माळेगाव यात्रेला येऊन तुम्ही माळेगाव जत्रा पाहू शकता. इथे खूप प्रकारे जे आहे आगाशी पाळणे जे आहेत, पन्नास साठ प्रकारचे आगाशी पाळणे इथं येऊन लागलेले आहेत, उपलब्ध आहेत मित्रांनो. खूपच भीती वाटत आहे आगाशी पाळण्यामध्ये बसण्याकरता. जर तुम्ही आतापर्यंत कधी एवढं मोठमोठ्या आगाशी पाळण्यात बसला नसाल तर तुम्हाला फर्स्ट टाईम बसायला या आगाशी पाळण्यामध्ये माळेगाव यात्रेमध्ये मिळेल. तर वाट कशाची बघताय, लवकर आपल्या मित्रांना काढा टूर एक आणि माळेगाव यात्रेला येऊन तुम्ही इथलं सर्व काही अनुभव घेऊ शकता. आणि आल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं काय नाही ते मित्रांनो. तर लवकरात लवकर माळेगाव यात्रेला येऊन तुम्ही इथे खरेदी देखील करू शकता, कारण की इथं दीड हजाराला जी वस्तू बाहेर मिळते तर तिथे माळेगाव यात्रेमध्ये दोन अडीचशे रुपयालाच वस्तू मिळते मित्रांनो. इतकं होलसेल मार्केट माळेगाव यात्रेमध्ये पाहायला मिळेल तुम्हाला. सर्व काही अनुभव तुम्ही घेऊ शकता माळेगाव यात्रेमधला. आणि तुम्हाला हे आगाशी पाळणे कसे वाटत आहे, त्याच्या राईड वगैरे तुम्ही कधी घेतले आहेत का ते तर पण तुमचा अनुभव सांगा. आणि किती पब्लिक इथे एन्जॉय करत आहे या आगाशी पाळण्यामध्ये. तर असंच एन्जॉय करण्याकरता आणि नाईटची शूटिंग माझ्या व्लॉग व्हिडिओची तुम्हाला कशी वाटत आहे मित्रांनो, मला हे तुम्ही तुमच्या अनुभवानुसार मला कमेंट करून सांगा. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला माझा व्लॉग व्हिडिओ नक्की आवडत असेल. जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलवरती येऊन जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मित्रांनो असे नवनवीन रोजच्या रोज नवीन ठिकाणीचे व्लॉग व्हिडिओ पाहण्याकरिता तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉनला प्रेस करा, ताकी रोजच्या रोज तुम्हाला असेच मी नवनवीन व्लॉग व्हिडिओ टाकत जाईल. खूपच भारी वाटत आहे इथे. तर मित्रांनो पूर्णतः आता मी शूटिंग घेतलेली आहे तर नाईटची. तर इथून आता आम्ही आमच्या गावाकडे निघालेलो आहे, कारण की खूपच रात्र झाली असल्यामुळे आमचं गाव इथून साठ सत्तर किलोमीटर लांब आहे. तर आशा करतो तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. भेटूया मग अशीच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं असंच प्रेम आणि सपोर्ट आमच्या व्हिडिओवरती बनवू देत राहा. बाय मित्रांनो, चला मग. येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो दक्षिण भारतातील सर्वाधिक मोठी जत्रा माळेगाव जत्रा ही अठरा डिसेंबरपासून सुरू झालेली आहे. तर यावर्षी लवकरात लवकर येऊन तुम्ही या जत्रेचा अनुभव घेऊ शकता. तर या जत्रेची संपूर्ण माहिती व हिचा संपूर्ण जानकारी तुम्हाला मी आज देणार आहे याच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर जत्रा लवकर तुम्ही लवकरात लवकर येऊन जा. तर बघू शकता तुम्ही पालखी निघालेली आहे मित्रांनो आणि पालखीची मी शूटिंग करत आहे. तर हे मुख्य द्वार आहे मधामध्ये जाण्याकरिता आणि इथेच पालखी आलेली असल्यामुळे मी पालखीची तुमच्यासाठी शूटिंग घेतलेली आहे. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला रोजच्यासारखा आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तर पालखी बघा तुम्ही, पालखीवरती त्यांनी भंडारा उधळीत आहेत आणि पालखी जात आहे मंदिरामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला इथं पशु प्रदर्शन, तुम्हाला कृषी प्रदर्शन सर्व काही पाहायला मिळतील. तुम्हाला एका लाखापासून जे अकरा करोड रुपयापासून घोडे देखील पाहायला मिळतील. तुम्हाला सर्व काही माहिती आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पालखी गेल्यानंतर मित्रांनो, आपण तुम्हाला मोठमोठाले आगाशी पाळणे देखील दाखवणार आहे आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्हाला माळेगावची मिळून जाईल. तर लवकरात लवकर आमच्या चॅनलला तुम्ही फॉलो करा, ताकी तुम्हाला सर्व काही माळेगावचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर बघा तुम्ही, गगनचुंबी आकाशी पाळणे देखील उपलब्ध आहेत या जत्रेमध्ये आणि तुम्हाला सर्वाधिक स्वस्त सामान हे माळेगाव यात्रेमध्ये घ्यायला, खरेदी करायला मिळेल. जर बाहेर पाचशे हजार रुपयाला जी वस्तू असते ना मित्रांनो, ती ती दो दीडशे ते दोनशे रुपयाच्या मधामध्ये तुम्हाला या माळेगावच्या यात्रेमध्ये खरेदी करायला मिळेल. तुम्ही भाव नाही करू शकणार, इतकं स्वस्तली सामान माळेगाव यात्रेमध्ये मिळत असतं. त्यासाठी खूपच भाविकांची गर्दी दरवर्षी माळेगावच्या यात्रेला होत असते आणि कडाक्याची थंडी पडल्यामुळे मित्रांनो खूपच मजा येते माळेगाव यात्रेला. तर तुम्ही आतापर्यंत कधी आला नसाल तर लवकरात लवकर येऊन जा माळेगावला.